कंडिशन्स मध्ये सीसी मध्ये बघावं लागेल की तुम्ही जर त्यांना अंडरटेकिंग दिलेली असेल की आम्ही तुमच्याशिवाय कुठे ऑपरेट नाही करणार, तर मग ती कंडिशन फक्त तुम्हाला हे करावं लागेल की त्यांची परमिशन लागेल. अदरवाईज तुम्ही रेग्युलर करू शकता करंट अकाउंट. अजून? Thank you sir.
Sir, export finance मध्ये सर, अगेन्स्ट परफॉर्मा इनव्हॉइस मध्ये आपल्याला टाइम लिमिट किती भेटते?
सर, त्याच्यामध्ये जनरली एक्सपोर्टमध्ये तुम्हाला 9 मंथ मध्ये कंपनी अपेक्षित आहे. जनरली तुम्ही 1 इयर स्ट्रेच करू शकता मॅक्स टू मॅक्स. तर फायनान्स पण 1 इयर पर्यंत मॅक्स टू मॅक्स स्ट्रेच करू शकता. पण तुमचे जे प्रोफॉर्मा इनव्हॉइस येतो त्याच्यामध्ये डील असते तुमची ठरली की समोरच्या पार्टीसाठी 90 डेजमध्ये मी पेमेंट सोडेल, 30 डेज सोडेल किंवा इमिडिएट सोडेल, ऑन साईट म्हणतो आम्ही त्यांना, किंवा युजान्स म्हणतो. युजान्समध्ये तुम्हाला पिरियड दिला जातो 60 डेज, 90 डेज किंवा 360 डेज म्हणू शकतो. त्या केसमध्ये तुम्ही फायनान्स घेतलेलं परवडतं, कारण तुमचा जो पिरियड आहे 60 दिवस, 90 दिवस, तेवढा तुमचा फायनान्स अडकलेला असतो तिकडे. की ते प्रोडक्ट तयार केलं, समजा हे तुम्ही तयार केलेले, हे प्रोडक्ट तयार करण्यामध्ये पूर्ण तुमची कॉस्ट गेलेली आहे आणि याचे पैसे येणार तुम्हाला 90 दिवसानंतर. त्या केसमध्ये तुम्ही एक्सपोर्ट फायनान्स घेतला तर याचे जे तुम्ही 10 रुपये आहे त्याच्यातले 8 रुपये तुम्हाला आत्ताच रिअलाइज झालेले, 2 रुपये फक्त तुमचे अडकलेले, ते तुमचा प्रॉफिट असं कन्सिडर केलं जातो. तेवढी कॉस्ट फक्त तुम्ही 90 डेज नंतर, पण तुमचे बेसिक जे रॉ मटेरियल कॉस्ट आहे ते ऑपरेट करून पूर्ण रिअलाइज झाले, तर त्या केसमध्ये तुम्ही फायनान्स घेऊ शकता. तर त्याच्यासाठी पण आहे. आणि इव्हन तुम्ही समोरच्याला डील देता ज्यावेळेस किंवा ऑपरेट करता, त्या केसमध्ये तुम्हाला जर समोरचा म्हणजे मला क्रेडिट पिरियड दिला तर मग मी तुमच्याशी डील करू शकतो. त्या केसमध्ये तुम्ही एक एज म्हणू शकता की कॉस्ट थोडीशी वाढवून देऊ शकता, जे तुमची इंटरेस्ट कॉस्ट इकडे बँकेत जाणार आहे ती ऍडिशनल तुम्हाला फायनान्स देत तुम्ही पिरियड देता त्याला 60 डेज, 90 डेजचा किंवा व्हॉटसोएव्हर, एक वर्षापर्यंत मॅक्सिमम आहे तुम्ही जो पिरियड देता त्याला, तर त्यासाठी तुम्ही 2 रुपये 3 रुपये तुमची कॉस्ट वाढवून त्याला पिरियड देऊ शकता. मग इथे फायनान्स घेऊन तुमचे पैसे रिअलाइज होतील, प्लस तुमचा जो इंटरेस्ट आहे तो ओव्हर the period त्याच्याकडून 3 रुपये कॉस्ट वाढवल्यामुळे 4 रुपये वाढवल्यामुळे ते तुम्हाला रिअलाइज होऊन जाईल. तर तुम्हाला दोन्हीकडे विन विन सिच्युएशन येईल की तुमचे इंटरेस्ट पण नाही जाणार आणि समोरची डील पण नाही सुटणार. त्याला क्रेडिट पिरियड पाहिजे होता पण मला देता येत नव्हतं, तर तो पण बँक सॉल्व्ह करू शकतो. तसा एक प्रकार येतो, येऊ शकतो ऍडिशनल तुम्हाला बेनिफिट.
सर, फॉरेन एक्सचेंजचे रेट्स असतात, बँक वेगळी झाली की रेट बदलतात, कसं काय?
आता मी जे पोर्टल दाखवलं तुम्हाला, फॉरेक्सचं पोर्टल आहे, तर त्यावर इंटर बँक रेट्स असतात जनरली, म्हणजे बँक टू बँक डील करत असतात आणि डिपेंड्स ऑन तुमची अमाऊंट. $10,000ला वेगळा रेट होतो, त्याच करन्सीमध्ये $25,000ला वेगळा रेट असतो, त्याच करन्सीमध्ये $1,00,000ला वेगळा रेट वेगळा येतो. इन the sense तर 2 पैसे 3 पैसेचा फरक असतो.
तर कमिशन्स असतात बँकेचे, बँक तिथे ते कमिशन्स घेत राहते. ते 10,000 डॉलरसाठी तुमच्यासाठी बँक मार्केटमध्ये विकला नाही, ती होल्ड केलेली असते. अप्रॉक्सिमेटली बँक 1 लाख 2 लाख डॉलर होल्ड केली असते की हे कस्टमरला कधीही लागू शकतात बेसिक. ती जी कॉस्ट असते ती त्याच्यात, त्यामुळे तो डिफरन्स असतो. आणि जसं तुम्ही शेअर मार्केट बघता, जनरली आता सगळेजण मोबाईलवर ऑपरेट करतात शेअर मार्केट, तसंच करन्सी मार्केट पण आहे, तिथे ते कंटिन्यू फ्लक्च्युएशन असतं. डॉलरचा रेट तुम्हाला पेपरमध्ये किंवा ऑनलाईन जेव्हा तुम्ही गुगल सर्च करता तो ॲव्हरेज रेट दिलेला असतो तिथं दिवसभराचा म्हणून. पण जर तुम्ही करन्सी मार्केटमध्ये बघता तर प्रत्येक सेकंदाला तो फ्लक्च्युएट असतो. त्यामुळे बँकेचे जे रेट म्हणता तुम्ही 1-2 पैशाचा डिफरन्स पडू शकतो. प्रत्येक बँक टू बँक कमिशन्स वेगळे असतात किंवा तो टायमिंग काय आहे, तुम्ही कुठल्या टायमिंगला इन्क्वायरी करताय किंवा ती बँक कुठल्या टायमिंगला बाय करते डॉलर्स किंवा कुठली करन्सी, त्याच्यानुसार स्लाइट डिफरन्स येतो. 2 ते 5 पैसे तुम्ही कन्सिडर करू शकता. हा, तुमची अमाऊंट मोठी असेल तर तुम्ही बँकेला रिक्वेस्ट करू शकता की मॅक्झिमम चांगला रेट तुम्ही मला अवेलेबल करून द्या. त्यासाठी तुम्ही एक दिवसाचा होल्ड करा, 2 दिवसाचा होल्ड करा, तसे बँक डिपेंड्स ऑन इंडिव्हिज्युअल ते पण ऑपरेट होतात त्या गोष्टी. Thank you.
धन्यवाद सर. सरांनी आपल्याला EGSP तर्फे निर्यात करण्यासाठी कुठल्या कुठल्या प्रकारच्या सुविधा त्यांच्याकडे उपलब्ध आहेत आणि आपल्याला कशा प्रकारे करता येऊ शकतं याबद्दल अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आपल्याला काही अडचणी किंवा काही क्वेश्चन्स होते त्याचं सुद्धा माझ्या मते समाधानकारक उत्तर तुम्हा सर्वांना मिळालेलं आहे. या ठिकाणी कृषी विभागाचे क्षीरसागर सर हे सुद्धा उपस्थित आहेत. तर कृषी मालावरती कशा प्रकारे आपल्याला निर्यात करता येईल आणि काय काय सुविधा त्यांच्या मार्फत दिल्या जाऊ शकतात याबद्दल ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. माननीय क्षीरसागर सर.
आदरणीय व्यासपीठ व इथे उपस्थित असलेले उद्योग मित्र, बंधू आणि भगिनींनो, कृषी विभागामार्फत द्राक्ष, आंबा, इतर फळपिकं, भाजीपाला, डाळिंब या प्रकारचे जे काही फळपिकं, भाजीपाला पिकं आहेत त्याचं नोंदणीकरण करणे आणि त्याचं रजिस्ट्रेशन करण्याचं एक्सपोर्टसाठी जे काही मदत लागते किंवा सर्टिफिकेशन या कृषी विभागामार्फत केलं जातं. तर आपल्या जिल्ह्यामध्ये आपण सर्व गेल्या 20-25 वर्षापासून आपण जर पाहतो, सर्वात जास्त स्कोप किंवा आपले एक्सपोर्ट जे होते ते द्राक्ष या पिकाचं होतं, द्राक्ष पिकाचं. आणि त्यातील प्रामुख्याने औसा भागामध्ये केलेला जो लांब लांब जो हा पट्टा आहे या ठिकाणी, या ठिकाणी आणि जिल्ह्यामध्ये आपलं गेल्या वर्षी जवळजवळ 350 एकर आपलं नोंदणी आपली झाली होती आणि 150 कंटेनर आपल्या या जिल्ह्यातून एक्सपोर्ट झालेलं होतं. आणि याचं नोंदणी जी आहे येथील द्राक्ष पिकाची जी नोंदणी आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे नोंदणी करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि आम्ही पेपरला पण याची बातमी दिलेली आहे. 1 सप्टेंबरपासून याची नोंदणी चालू झालेली आहे आणि 31 डिसेंबरपर्यंत याची आपल्याला नोंदणी करता येते. 50 रुपयाची फक्त फीस आहे. यासाठी 7/12 8 आलं तर तुम्ही शेताचा नकाशा आणि जे काय तुमचं जे काय गाव आहे त्या संबंधित गावचे कृषी सहाय्यक बांधव त्यांच्यासहित आपण संपर्क साधायचा, त्यांच्याकडे आपण हे डॉक्युमेंट दिले आणि तर दिले आणि तर त्याच्या मार्फत आपण आमच्या तालुका कृषी कार्यालयामार्फत आपण किंवा आमच्या जिल्ह्याच्या कार्यालयामार्फत आपण याची नोंदणी करू शकतो. नोंदणी करणं अत्यंत हे आवश्यक आहे, कारण काही शेतकरी आता आम्ही बऱ्याच वेळ म्हणतो ना की म्हणजे आम्हाला एक्सपोर्ट करायचं किंवा आम्हाला काही गरज नाही, परंतु आपण जर नोंदणी केली तर त्याचं पूर्ण जगभरामध्ये त्याची प्रसिद्धी होते आणि ते जगभरात ते इतर जे काही खरेदीदार आहेत जगभरात आपल्या त्या ऑनलाईन सिस्टीममुळे आपल्या नोंदणी केल्यामुळे आपलं नाव जाऊ शकतं. समजा आपल्या लोकांना कळतं किंवा या भागामध्ये हे द्राक्ष पीक आहे किंवा इतर काय फळ पीक आहे. त्याचबरोबर आंबा सुद्धा पिकाचा आहे. आता आंबा सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये क्षेत्र वाढत आहे आणि केशर हा जो आंबा आहे आपल्याकडे जे चांगल्या सर्वात चांगल्या प्रकारे येणारे पीक आहे आंबा, याची सुद्धा नोंदणी सुरू झालेली आहे. 1 डिसेंबर पासून ते 31 मार्च पर्यंत आपण कधीही आपण याची नोंदणी करू शकता. आणि आंबा सुद्धा पिकाला बऱ्याचशा म्हणजे चांगला स्कोप आहे. गेल्या वर्षी मला वाटतं देवणीचे काही शेतकरी होते त्यांनी संपर्क साधला होता आणि त्यांनी एक्सपोर्ट आपल्या आंब्या या पिकाचं केलं होतं. आंबा पिकाचा आपल्या जिल्ह्यामध्ये क्षेत्र बऱ्यापैकी चांगलं वाढतं आणि बरेचसे शेतकरी आता चांगल्या प्रकारे आंबा घेऊन जास्तीत जास्त नफा घेत आहेत आणि आंबा या पिकामध्ये सुद्धा आपला स्कोप आहे. तरी नोंदणी आपण आंबा सुद्धा साठी मँगो नेट म्हणून हे साईट आहे, याच्यामध्ये आपण संबंधित आमचे कृषी सहाय्यक आहेत त्यांचे संपर्क साधून आपण नोंदणी करावी, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये आपल्याला म्हणजे पुढची जी प्रक्रिया आहे एक्सपोर्ट करण्यासाठी त्यासाठी नोंदणी सर्टिफिकेट आमच्याकडून दिलं जातं. आणि त्याचबरोबर इतर काय फळपीक आहेत त्याची सुद्धा नोंदणी आपल्याला करता येते. आणि त्याचबरोबर भाजीपाला सुद्धा आहे, भाजीपाला पिकं सुद्धा आहे, त्याची सुद्धा आपल्याला नोंदणी व्हेज नेट असं म्हणतो, व्हेज नेट, अनार नेट, ग्रेप नेट असे साईट आहेत. या वेगवेगळ्या साईटवर आपण हे करून नोंदणी आपण करू शकतो आणि एक्सपोर्टसाठी आपल्याला या ठिकाणी सुविधा आपल्याला मिळू शकते. आणि कृषी विभागामार्फत ज्या ज्या काही आपल्याला मदत लागेल किंवा मार्गदर्शन वेळोवेळी आम्ही आपल्याला देऊ, तरी आपण हे जे साईट आहे वेगवेगळ्या साईटला आपण लाभ घेऊ आणि जास्तीत जास्त आपण आपला कृषी माल एक्सपोर्ट करण्याचा आपण हे करू. एक्सपोर्ट म्हणजे कसं मोर प्रॉफिट मोर रिस्क, तुम्हाला जास्त नफा घ्यायचा असेल तेवढी रिस्क घेऊन आपण ते एक्सपोर्ट आपण केलं पाहिजे. कमी प्रॉफिट तर कमी रिस्क आहे, हे तत्व त्या ठिकाणी ढोबळमान आहे. तर या हे जे काही साईट आहेत आपल्या किंवा हे जे काही आपल्याला फळपिकं आपल्याला निर्यात करता येतात, तर या योजनेचा या कृषी विभागामार्फत या योजना राबवल्या जातात. तर याचा आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा किंवा जरी आपल्याला करता नाही आला एक्सपोर्ट तरी किंवा नोंदणी जर आपली किमान करून घ्या, जेणेकरून तुमची जगभर तुमचं नाव होईल, तुमची नोंद झालेली जगभरात कुठलेही खरेदीदार शेतकरी आहेत किंवा व्यापारी आहेत ते तुमचं नाव बघतील आणि भविष्यामध्ये जर त्यांना कुठले आपल्याला एक्सपोर्ट त्यांना खरेदी करायचं तुम्हाला विक्री एक्सपोर्ट करायचं असेल तर संपर्क आपला साधता येईल आणि आपलं नाव त्या ठिकाणी होईल आणि आपल्याला बऱ्यापैकी आपल्याला माहिती मिळू शकेल. तर हे जे साईट आहेत या ज्या ग्रेप म्हणजे आपल्या ह्या कृषी विभागामार्फत द्राक्ष, आंबा, इतर फळपिकं आणि भाजीपाला या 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 मुख्य हे जे पिकं आहेत यासाठी आपण नोंदणी करावी आणि जास्तीत जास्त या योजनेचा लाभ घेऊन आपल्याला काही माहिती किंवा पाहिजे असेल तर आपण कृषी विभागाचा तालुका कृषी अधिकारी कार्यालय किंवा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय याच्याशी आपण संपर्क साधावा. आणि एवढं बोलून मी माझं म्हणजे दोन शब्द संपवतो. आपल्याला काय संपर्क माहिती पाहिजे असेल माझा संपर्क क्रमांक घ्या. महेश क्षीरसागर, कृषी उपसंचालक, महेश क्षीरसागर, कृषी उपसंचालक, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय लातूर. आणि माझा मोबाईल नंबर आहे 86 68 27 72 40. ठीक, धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर नाबार्डचे व्यवस्थापक माननीय प्रमोद पाटील सर.
लाभ घेण्यासाठी उपस्थित उद्योजक बंधू आणि भगिनींनो, उद्योजक बंधू आणि भगिनींनो, एक्सपोर्ट करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आपल्याला आवश्यक आहेत त्या संदर्भात बँक असो, DIC असो, सगळ्यांच्या ज्या स्कीम आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचावा असा एक मोठा उद्देश घेऊन आजची ही कार्यशाळा आपल्यासाठी आयोजित केलेली आहे. नाबार्डचं कार्य जे आहे ॲग्रिकल्चर, आपला जिल्हा हा बेसिकली कृषीवर आधारित आहे. आपल्याकडे सोयाबीन आणि डाळी हे आपल्या मेन आपला USP आहे जिल्ह्याचा. त्या अनुषंगाने नाबार्डने साऱ्या जे एक्सपोर्ट करण्यासाठी उद्योजक जे आहेत त्यांना एक अशी व्यवस्था मिळावी जिथे आपल्याला एक्सपोर्टशी रिलेटेड सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला त्या ठिकाणी व्हावी, यासाठी एक MCCIA म्हणून एक संस्था आहे, Maharashtra Chamber of Commerce Industries and Agriculture, MCCIA, Agri Export Facilitation Centre एक उघडलेला आहे.
जे पुण्याला आहे आणि ह्या सेंटरच्या माध्यमातून निर्यातीशी संबंधित सगळ्या बाबींचं मार्गदर्शन आपल्याला तिथे मिळतं. तर ह्या सेंटरच्या माध्यमातून आपल्याला निर्यात करता यावी यासाठी नाबार्डने या संस्थेला MCCI ला महाराष्ट्र आमच्या क्षेत्रीय कार्यालयामधून 38 लाखाचा सपोर्ट आपण केलेला आहे. तर आपण जर गुगलवर MCCI Pune टाकलं तर आपल्याला ह्या वेबसाईटवर जाता येईल आणि त्याच्यात ॲग्री एक्सपोर्ट फॅसिलिटेशन सेंटर म्हणून आपल्याला एक टॅब मिळेल. ह्या संस्थेच्या किंवा ह्या फॅसिलिटेशन सेंटरच्या माध्यमातून अतिशय माफक दरामध्ये, म्हणजे अक्षरशः तुम्हाला माहिती आहे ऑब्व्हियसली फोनवर तर 250 रुपये, ऑनलाईन मीटिंग असेल तर 500 रुपये, त्यांच्या टीम सोबत बसून तिथे डिस्कशन करून आपल्याला प्रत्यक्ष माहिती घ्यायची असेल 1000 रुपये, त्याचे त्यांनी अशा काय काय फॅसिलिटी आहेत, त्याचे दर काय आहेत, याची सगळी माहिती आहे. त्याचा त्यांनी फोन नंबर सुद्धा आपल्याला तिथे दिलेला आहे. त्यावर आपण संपर्क करून त्यांच्याशी अपॉइंटमेंट फिक्स करून आपल्याला ज्या ज्या गोष्टी निर्यातीशी रिलेटेड आवश्यक आहेत, अर्थात या फक्त ॲग्री एक्सपोर्टशी रिलेटेड, कारण ते नावच त्याचं आहे ॲग्री एक्सपोर्ट फॅसिलिटेशन सेंटर. तर कृषीशी संबंधित जे जे निर्यात करण्याचा आहे आपला मानस, त्या संदर्भात आपल्याला ते उपलब्ध होऊ शकते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपला महाराष्ट्राचा जो मेन आंबा आहे हापूस आंबा, हा जर बाजूच्या रूममध्ये ठेवला असला तरी तुम्हाला त्याचा सुगंध हा दरवळतो. पण असे काही देश आहेत ज्यांना हा आपल्याला तो हवा हवासा वाटणारा सुगंध आहे की काही देशातल्या लोकांना हा सुगंध उग्र वाटतो, त्यांना असा उग्र स्मेल असलेले आंबे नको, त्यांना ज्याला कमी स्मेल आहे असे आवडतात. आपल्याला गोड आंबा आवडतो सगळ्यांना, सगळ्याच देशांमध्ये लोकांना गोड आंबा आवडतो अशातला भाग नाही. तर इतकं बारीक मार्गदर्शन सुद्धा तुम्हाला त्या ॲग्री एक्सपोर्ट फॅसिलिटेशन सेंटरमध्ये मिळतं की आपला हा उग्रवास असला म्हणजे आपला हापूस आंबा हा कुठे निर्यात होऊ शकतो किंवा ज्याला वास नाही किंवा जो कमी गोड आहे हा आंबा कुठे निर्यात होऊ शकतो, एवढं सुद्धा बारीक सारीक मार्गदर्शन आपल्याला तिथे मिळू शकतं. आपल्याला शेवग्याची शेंग माहित आहे, एवढी जाड शेवग्याची शेंग आपण घरामध्ये खातो का कधी? एवढी जाड असलेली शेंग जी आपण पावली याच्यावर तर त्याची जाड होते. पण असे काही जे देश आहेत ज्यांचे त्यांना एवढी जाडच शेंग लागते, आपण एकदम अशी मिडियम साईजची शेंग घेतो, पण त्या देशामध्ये अशी जाड शेंग लागते. आपण जेव्हा शेंग तोडतो तेव्हा आपण देठापासून तोडतो ती, पण अशी जे एक्सपोर्टसाठी लागणारे त्यांना ती 2 इंचाची काळी ठेवूनच तोडलेलं लागतं. त्याचा कदाचित लाईटशी संबंधित असावा, कदाचित त्या शेंगीच्या लाईट जास्त वाढावी म्हणून ती थोडी 2 इंचाची देठ ठेवूनच ती तोडलेली असावी लागत असेल. तर अशा बारीक सारीक गोष्टींचं मार्गदर्शन आपल्याला ह्या ॲग्री एक्सपोर्ट फॅसिलिटेशन सेंटरमधून मिळेल. MCCI आपण टाईप केलं तर ह्या गोष्टीचा आपण लाभ घेऊ शकता.
इथे बरेचसे उद्योजक आहेत आणि सोयाबीन आणि डाळ आपले हे मेन इथलं पीक आहे. तर आपल्या इथे वेअर हाऊसची डिमांड भरपूर आहे लातूर तालुका आणि जिल्ह्यामध्ये, त्यातल्या तालुक्यामध्ये जास्त आहे. तर नाबार्डची एक ॲग्री मार्केटिंग इन्फ्रास्ट्रक्चर स्कीम आहे AMIS. याच्यामध्ये आपल्याला 50 मेट्रिक टन ते 5000 मेट्रिक टनाचं वेअर हाऊस उभारता येऊ शकतं. 1000 मेट्रिक टनापर्यंतचं कोल्ड स्टोरेज सुद्धा याच्यामध्ये उभारता येऊ शकतं. जनरल कॅटेगरीचं जर व्यक्ती असेल तर त्यासाठी 25% कॅपिटल सबसिडी आहे आणि SC ST किंवा वुमन, मग ती वुमन जनरल कॅटेगरीची असली तरी चालेल, SC ST किंवा वुमन अशांच्या नावावर जर आपल्याला हे वेअर हाऊस उभारायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला 33% सबसिडी, कॅपिटल सबसिडी उपलब्ध आहे. सबसिडी ही आपल्या वेअर हाऊसच्या स्टोरेज कॅपॅसिटीवर मिळते. म्हणजे आपण जर म्हटलं 1 कोटीचं आपलं बांधकाम होते, पण आपण ते 1.5 कोटी करूयात आणि मग आपल्याला 1.5 पट आपल्याला सबसिडी मिळवता येईल, तर ते थांबवण्यासाठी त्याच्यामध्ये अशी प्रोव्हिजन केलेली आहे की आपला जो खर्च किती असू द्या, पण आपली जी स्टोरेज कॅपॅसिटी आपण निर्माण केली आहे मेट्रिक टनाची, त्याच्यावर आधारित आपली सबसिडी आहे. फक्त 25% सबसिडीसाठी वेगळा फॉर्म्युला लागतो, 33% सबसिडीसाठी तो फॉर्म्युला थोडा बदलतो. असं ह्या स्कीमचं स्वरूप आहे. याच्यामध्ये आपलं स्वतःचं जे स्वनिधी आहे किंवा मार्जिन मनी म्हणतो, ओन कॉन्ट्रीब्युशन, ते 10% आहे. 90% आपल्याला बँक लोन करायचं आहे, 50% ॲडव्हान्स सबसिडी असते, 50% आपलं वेअर हाऊसचं कन्स्ट्रक्शन कंप्लीट झाल्यानंतर असतं. थोडा याचा डिले होतो कारण की सबसिडी जरी नाबार्ड थ्रू रूट होत असली तरी याचा फंडिंग जे आहे केंद्र शासनाकडनं आहे. त्याच्यामुळे आपण केंद्र शासनाकडे पाठवतो, जेव्हा लॉट निघतो तेव्हा त्याची सबसिडी आपल्याकडे येते. बँकांकडे जाताना एवढं फक्त लक्षात ठेवा की बँकेने आपल्या वेअर हाऊससाठी लोन सँक्शन केल्यानंतर 90 दिवसाच्या आत बँकेने आपल्या वतीने नाबार्डकडे प्रस्ताव सादर करायचा आहे, आपल्याला सादर करायचा नाही, बँकेने सादर करायचा. आणि चुकून जर बँकेची चूक झाली आणि त्यांनी 90 दिवसात तो आपला प्रस्ताव नाबार्डकडे सादर केला नाही तर त्या बॉरोवरचं किंवा जो वेअरहाऊस बांधणारा उद्योजक आहे त्याचं नुकसान होऊ शकतं. तर तेवढी एक गोष्ट लक्षात ठेवा की 90 दिवसाचा याला क्रायटेरिया आहे, तेवढा आपण फक्त सांभाळावा. कारण की काही वेळेस आमच्याकडे केस आली की सर आमचं एवढे दिवस होऊन गेले, आता आम्हाला ते क्लिअर करायचं आहे, पण तसं करता येत नाही, त्याला 90 दिवसाचं रेस्ट्रिक्शन आहे, केंद्र शासनाच्या गाईडलाईन्समध्येच ते मेन्शन केलेलं आहे. हे वेअरहाऊस बांधत असताना आपल्याला एक केंद्र शासनाची ॲग्री इन्फ्रास्ट्रक्चर फंड म्हणून एक स्कीम आहे, त्याचा सुद्धा लाभ या AMIच्या याच्यात घेता येऊ शकतो. ॲग्री इन्फ्रास्ट्रक्चर फंड मध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत, म्हणजे आपलं पीक काढल्यानंतर जे जे आपण पीक त्या पिकासोबत करू शकतो त्या सगळ्या गोष्टी ह्या ॲग्री इन्फ्रास्ट्रक्चर फंड मध्ये आहे. बेसिकली त्याचं नावच आहे की आपण पीक आल्यानंतर शेतकरी जे पटकन बाजारात आणून विकायला बघतो ते त्याने विकू नये आणि त्याच्यात काही प्रायमरी प्रोसेसिंग करावी आणि स्टोरेज करून मग जेव्हा भाव चांगले तेव्हा विकावा, हा याचा ॲग्री इन्फ्रास्ट्रक्चर फंडचा उद्देश होता. याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही बँकेकडनं 9% व्याज मिळू शकतं, म्हणजे 9%च्या वरती ते व्याज घेणार नाही असं त्यांनी अग्रीमेंट गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने नाबार्ड सोबत केलेलं आहे. म्हणजे आपल्याला हा फायदा मिळतो की वेअर हाऊससाठी तुम्हाला कुठली बँक 11-12च्या खाली, कुठली बँक 12च्या खाली देणारच नाही कुठली बँक. पण ह्या AIF स्कीमचा सोबत आपण फायदा त्याचा जोडला तर आपल्याला 9% फक्त कर्ज मिळू शकतं आणि आपली परतफेड वेळेवर असेल कर्जाची तर आपल्याला 3% व्याज परतावा हा क्वार्टरली बेसिसवर, म्हणजे दर 3 महिन्यांनी केंद्राकडनं ते 3% आपले आपल्या अकाउंटला परत येतं. म्हणजे आपल्याला इफेक्टिव्हली फक्त 6% कर्ज उपलब्ध होऊ शकतं. तर असे आपल्याला वेअर हाऊससाठी स्कीम उपलब्ध आहे, कोल्ड स्टोरेजसाठी स्कीम उपलब्ध आहे, त्याचा आपण जरूर लाभ घ्यावा. आणि सर्वांसाठी एक माहिती आहे की एक जनसमर्थ पोर्टल म्हणून आहे, जनसमर्थ पोर्टल असं जर तुम्ही गुगलवर टाकलं तर ह्या पोर्टलवर नावच त्याचं जनसमर्थ, म्हणजे सर्वसामान्य व्यक्तींना केंद्र शासनाच्या सर्व योजनांची माहिती व्हावी यासाठी हे पोर्टल आहे जनसमर्थ. असं आपण जर जनसमर्थ पोर्टल टाकलं तर त्या वेबसाईटवर आपण जाऊ शकता. ह्या वेबसाईटवर केंद्र शासनाच्या जवळपास 14 योजनांची माहिती सध्या उपलब्ध आहे. याचा आणखी एक फायदा असा आहे की मी मराठी आहे तर मला ती मराठीमध्ये माहिती मिळू शकते, तमिळ असेल तमिळमध्ये मिळू शकते, हिंदीमध्ये मिळू शकते, इंग्रजीमध्ये मिळू शकते. तर आपल्या लँग्वेजमध्ये एफएक्यू आहे, फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन्स, म्हणजे आपल्या मनात जे प्रश्न येतात, मी कुठे जावं, मी कुठे अर्ज सादर करावा, कोण मला कर्ज देणार, त्याचा व्याज काय असेल, माझा स्वनिधी किती असेल, या सगळ्या गोष्टींसाठी एक एफएक्यू प्रत्येक स्कीममध्ये दिला आहे आणि तो तुमच्या लँग्वेज तुम्ही सिलेक्ट केली त्या लँग्वेजमध्ये तुम्हाला मिळेल. तर ज्यांना कोणाला केंद्र शासनाच्या सगळ्या योजनांची माहिती हवी असेल त्यांनी या जनसमर्थ पोर्टलला व्हिजिट करावी. जनसमर्थ पोर्टलला भारत सरकार खूप अग्रेसिव्हली अपग्रेड करत आहे की शेतकऱ्यांना उद्या जनसमर्थ पोर्टलवर गेले की तुम्हाला कर्ज, पीक कर्ज सुद्धा जनसमर्थ पोर्टलवरनं डायरेक्ट तुम्हाला मिळू शकेल, अशी व्यवस्था या जनसमर्थ पोर्टलवर केली जात आहे. जे आपण फक्त टाका माझी शेती एवढी आहे, मी हे पीक करतो, मला कुठल्या बँकेतनं कर्ज हवे की त्या काही बँकेकडे तुमचं ऑनलाईन प्रस्ताव जाईल. असं इतकं ह्या जनसमर्थ पोर्टलवरनं सगळ्या गोष्टी होत आहेत आणि ते अपग्रेड होत आहेत. या सगळ्यांची माहिती आपल्या सर्वांच्या फायद्यासाठी नाबार्डतर्फे जी आपल्याला माहिती आवश्यक होती ती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. आपण इथे आलात आणि DIC मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी खडके साहेबांचे आभार मानतो. आपण माझं म्हणणं ऐकून घेतलं त्याबद्दल आपलेही मी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.